शेतकरी मित्रांनो, तुम्हाला झेंडू पिकाची लागवड करायची, झेंडू पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं आहे, तर त्यासाठी आपण झेंडू पिकाची लागवड बाराही महिने करतो. म्हणजे कशी? उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात, म्हणजेच जानेवारी महिन्यापासून तर डिसेंबर महिन्यापर्यंत. पण ह्या झेंडू पिकाची लागवड करतेवेळी रोपांची निवड असेल, व्हरायटी असेल, त्याचबरोबर तुम्हाला झेंडू पिकाला लागवड केल्यानंतर येणाऱ्या मुख्य अडचणी आणि समस्या यांची माहिती आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आता आपण जाणून घेऊया, कारण सुरुवातीचा आत्ता जो काही महिने चालू आहेत तर हे पावसाळ्याचे महिने, म्हणजे कसं मेचा अर्धा, जून, जुलै, ऑगस्ट हे चार महिन्यांमध्ये झेंडू पिकाला लागवड करते वेळी नेमकी अडचण समस्या येतात तरी काय, तर लक्षात घ्या, ह्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये रात्र आहे तर ही लहान असते आणि दिवस आहे तर हा मोठा असतो. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये आपण झेंडू पिकाची ज्यावेळेस लागवड करत असतो तर लागवड करतेवेळी हवेमध्येच नत्र असल्या कारणाने आपल्या रोपांची हाईट आहे तर ही वाढली जाते, त्यामुळे देखील काही अडचण आहे तर ही आपल्याला येत नाही. मिनिमम तुमचं जे काही रोप आहे तर हे मी म्हणतो पाच, सहा, सात आणि आठ इंचाचं झालं तरी काही अडचण येणार नाही. आता ही पाहू शकता मिनिमम साईज ही पावसाळ्यामध्ये आहे. जर तुम्हाला हाईट जास्त वाटत असेल रोपांची, काळजी करायची अजिबात कारण नाही. आपण खालून मुळ्या खोडू शकतो आणि लागवड करते वेळी दोन इंचापर्यंत आपण खाली लागवड करू शकतो आणि वरचा शेंडा कट करू शकतो. कारण पावसाळ्यामध्ये होतं काय, अतिरिक्त वाढ होते झाडाची. त्याच्यानंतर या उलट सांगायचं झालं तर आता येतात जे थंडीचे महिने, तर हे थंडीचे महिने सांगायचे झाले मुख्य हायलाइटेड नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी. ह्या महिन्यामध्ये काय होतं की दिवस आहे तर हा लहान होतो आणि रात्र मोठी होते. तर यामध्ये काय होतं की तुमचं जे काही झेंडूचं पीक आहे उत्पादन हे लागवड केल्यानंतर काय होतं की कमी कालावधीमध्ये तुमच्या झेंडूच्या रोपांना लागवड केल्यानंतर काही दिवसामध्येच फुलकळी जास्त प्रमाणात दिसते, वाढ होत नाही, फुटवे जोमदार निघत नाही आणि एकंदरीतच तुमचं उत्पादन घटलेलं दिसतं. त्यामुळं ह्या ज्या काही बाराही महिने आपण झेंडू पिकाची लागवड करतो तर येणाऱ्या मुख्य अडचणी कशा पद्धतीने असतील, यावर नियोजन कशा पद्धतीने मिळवायचे, तर यासाठी आपल्याला द्यावे लागतात पावसाळ्यात वेगळी खतं, उन्हाळ्यात वेगळी खतं आणि हिवाळ्यात वेगळी खतं. त्यामुळं तुम्हाला झेंडू पिकाची लागवड करायची, भरघोस उत्पादन मिळवायचं असल्यास, रोपही पाहिजे असल्यास कुठून घ्याल, तर ही माहिती मी सांगितलेली आहे. पण ह्या माहितीसाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे, झेंडूची लागवड करणं गरजेचं आहे, भरघोस उत्पादन मिळवणं गरजेचं आहे. तर ही रोपं तुम्हाला घ्यायची असल्यास एकदा व्हिजिट द्यायची आहे विकास हायटेक नर्सरी, मुक्काम पोस्ट आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. आणि झेंडू पिकाचं बाराही महिने रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं असल्यास तुम्ही विकास हायटेक नर्सरीमध्ये येऊ शकताय. एव्हरी टाइम, एनी टाइम, कधी या दिवस या रात्रीच्या कधी या तुम्हाला कधी अडचण आली, रोपं पाहिजे असल्यास कधीही तुम्हाला रोपं ही उपलब्ध असणार आहे आणि ते तुम्हाला देणारच आहे. ही माहिती आवडली नक्कीच सबस्क्राईब करायचे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.